Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. रयत शिक्षण संस्थेच्या श्रीगोंदा येथील संकुलामधील महादजी शिंदे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स, महाराजा जिवाजीराव शिंदे महाविद्यालय, श्रीमंत राजमाता विजयाराजे शिंदे कन्या विद्यालय तसेच शहाजी शिंदे इंग्लिश मीडियम स्कूल या सर्व शाखांच्या विविध कामांच्या भूमिपूजन आणि उद्घाटन समारंभ पार पडला आहे. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी बोलताना ते म्हणाले की महात्मा फुले यांनी इंग्लंडचा राजा पंचम जॉर्जकडे आरोपींना शिक्षा धरण खोदण्याची असली पाहिजे, तसेच नवीन संकरित वाण निर्माण केलं पाहिजे आणि शेतीला जोडधंदा म्हणून संकरित गायी निर्माण केल्या पाहिजे अशी मागणी केली होती. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी पाण्यासाठी राधानगरी हे धरण तर उद्योगनगरी उद्योगांसाठी उभी केली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मंत्री असताना जलसंपदा, रोजगार आणि वीज मंत्री म्हणून अत्यंत उत्कृष्टपणे उपक्रम राबवले. त्यामधील भाक्रा नांगल धरण, बारमाही पाणी सुविधा आणि वीज निर्मिती आणि वितरण पॉवर ग्रेड निर्माण केलं. कर्मवीर भाऊराव पाटील या तीनही महापुरुषांचे वारसदार म्हणून होते, म्हणून त्यांच्या जीवनामध्ये आधुनिकता होती. आज रयत शिक्षण संस्थेनं कात टाकली आहे. भविष्याकडे नवीन दृष्टिकोनामधनं पाहिलं पाहिजे, आधुनिकतेचा स्वीकार केला पाहिजे. समाजाला नव्हे तर देशाला दिशा देण्याचं काम रयत शिक्षण संस्थेनं करावं अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन सेवानिवृत्त अधिकारी चंद्रकांत दळवी यांनी रयत शिक्षण संस्था आधुनिकतेचा स्वीकार करत आहे. येत्या दोन महिन्यामध्ये प्रत्येक शाखा इंटरॅक्टिव्ह पॅनल बोर्डनं सुसज्ज होईल. खऱ्या अर्थानं आधुनिक शिक्षण देण्याचं कार्य रयतेच्या माध्यमामधनं सुरू आहे. येणाऱ्या काळामध्ये जेईई, नीट यासारख्या परीक्षांसाठी आदर्श मार्गदर्शन केलं जाणार आहे असं प्रतिपादन करण्यात आलंय. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या श्रीगोंदा तालुक्यातील विविध शाखांच्या प्रगतीचा आढावा जनरल बॉडीचे सदस्य बाबासाहेब भोस यांनी घेतलाय.
या प्रसंगी मंचावरती रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष advocate Bhagirath Shinde, managing council सदस्य मीनाताई जगदने, राहुल जगताप, राजेंद्र फाळके, आमदार बबनराव पाचपुते, राजेंद्र नागवडे, अण्णासाहेब शेलार, घनश्याम शेलार, मनोहर पोटे, टिळक भोस तसेच श्रीगोंदा तालुक्यातील विविध पक्षांमधील कार्यकर्ते आणि सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन डॉक्टर महादेव जरे यांनी केलंय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंजुश्री धीवर, प्राध्यापक शरद साळवे आणि प्राध्यापक शहाजी मखरे यांनी केलंय. कार्यक्रमासाठी महाजी शिंदे विद्यालयाचे मुख्याध्यापक दिलीप भुजबळ, कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका गीता चौधरी यांनी परिश्रम घेतले. तिन्ही रयत संकुलामधील सर्व सेवक, प्राध्यापक वृंद, विद्यार्थी इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आणि मी एकमेव संस्था अशी आहे की तिचा प्रचंड विस्तार झाला आणि हा जो विस्तार झाला तो महाराष्ट्राच्या सगळ्या भागामध्ये आहे. नगर जिल्हा या कालामध्ये नेहमीच अग्रभागी राहिला. नगर जिल्ह्याच्या अनेकांनी रयत शिक्षण संस्थेच्या पाठीशी आपली सगळी शक्ती उभी केली. शंकरराव काळेंचा उल्लेख करावा लागेल, अनेकांची नावं घेता येईल. रावसाहेब शिंदेचा उल्लेख करावा लागेल. त्या सगळ्या लोकांनी नगर जिल्ह्याच्या नव्हे तर नगर जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा रयत शिक्षण संस्थेचा विस्तार करण्याच्यासाठी मोठं योगदान केलं. श्रीगोंदा आणि शिंदे भविष्य त्यांचं एक वेगळं नातं होतं. लहानजी शिंदे एक ऐतिहासिक अशा प्रकारचे शूर सेनानी की ज्यांनी आपली शक्ती आणि शौर्य सर्व देशाला दाखवलं. आणि आनंदाची गोष्ट आहे की लहानजी शिंदेचा जर तुम्ही चरित्र वाचलं तर त्यांचा काही कालखंड, थोडा कालखंड श्रीगोंदा तालुक्यामध्ये गेला, तिथेही त्यांचं वास्तव्य होतं. त्यांची या ठिकाणी शेतीवाडी होती, जमिनी होत्या आणि या इतर लोकांच्या जीवनात बदल करण्याच्यासाठी उद्युक्त कराव्यात अशा प्रकारची भूमिका जयाजीराव शिंदेंनी केली आणि अशा प्रकारच्या अनेक शाखा या ठिकाणी काढायला त्यांची मदत झाली. त्यापैकी आज या शाखेमध्ये आपण या ठिकाणी एकत्रित काढलेले आहोत.
आणि आनंदाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे की रयत शिक्षण संस्था आहे की या संस्थेचे संस्थापक त्या सगळ्यांचे संबंध अशा द्रष्ट्या नेत्यांच्याशी होते आणि या द्रष्ट्यांच्या नेत्यांच्याकडून हा आधुनिकतेचा विचार म्हणून तो विचार खेड्यापाड्याच्या मुला मुलींच्याकडे पोहोचवला पाहिजे. ही भूमिका कर्मवीरांनी आयुष्यामध्ये घेतली आणि मला आनंद आहे. आज तोच विचार करून कर्मवीरांच्या या संस्थेमध्ये हजारो रयत सेवक आणि हजारो रयत प्रेमी त्यांच्या मदतीनं महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी काम चालू आहे. हेच काम असंच आपण पुढे नेऊया. श्रीगोंदा तालुका या कामात सतत संस्थेच्या पाठीशी राहिला, इथली जनता पाठीशी राहिली. या सगळ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, कृतज्ञता व्यक्त करतो आणि त्या वास्तूचं उद्घाटन झालं असं या ठिकाणी जाहीर करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.